कमलादेवी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित टाव्हारेवाडी या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक सन 2025 ते 2030 या सालाकरिता बिनविरोध पार पडली. यामध्ये निवडून आलेल्या सदस्यांमधून अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवड निवडणूक अधिकारी विवेक वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यामध्ये गणेश एकनाथ बांगर यांची अध्यक्षपदी आणि दीपक किसन पोखरकर यांची उपाध्यक्षपदी एकमेव अर्ज आल्याने बिनविरोध निवड झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी श्री वाघमारे यांनी घोषित केले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाळासाहेब टावरे आणि अखिल भारतीय सरपंच परिषदेचे आंबेगाव तालुका अध्यक्ष सरपंच उत्तमराव टावरे यांच्या हस्ते अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा सन्मान करण्यात आला. नवनिर्वाचित सदस्य शरद टावरे, रमेश टावरे, विलास टेमकर, तुकाराम एल्बर, अशोक टावरे, सौ वैशाली टावरे आणि सौ निर्मला टावरे यांना अखिल भारतीय सरपंच परिषदेचे आंबेगाव तालुक्याचे अध्यक्ष.